Audio Jungle.
Bharatiya Janata पार्टीचा,
भारतीय जनता पार्टीचा
भारत माता की
वंदे वंदे
मातरम, मातरम.
भारतीय जनता पार्टीचा.
प्रभागामध्ये प्रचार धूमधडाक्यात चालू आहे, विरोधकाच्या पण रॅली निघत आहे, कसे आपलं?
असं आहे की विरोधकांनी रॅली काढणं हे त्यांचं काम आहे, पण जमिनीवर जे आहे तर आमचं काम असल्यामुळं, भारतीय जनता पार्टीचं काम असल्यामुळं आमच्या भागातून मोठ्या प्रमाणात आणि अगदी 80-85% पुढं मतदान हे भारतीय जनता पार्टीच्या चारही उमेदवारांना होईल.
काय कोणते मुद्दे घेऊन तुम्ही प्रचाराला समोर जात आहे?
आम्ही या निवडणुकीत जनतेची सेवा, विश्वास आणि जनतेची सुरक्षा हे मुद्दे घेऊन जनतेत गेलेलो आहे.
तुमचं काय विजन असेल?
विजन हा छत्रपती संभाजीनगरमधील वार्ड प्रभाग क्रमांक 10 हा छत्रपती संभाजीनगरमधील हा सगळ्यात चांगला आणि सुसज्ज असा प्रभाग असला पाहिजे. तिथं सगळ्या सोयीसुविधा उपलब्ध असल्या पाहिजेत, अशा पद्धतीनं आम्ही काम करू.
आता देवाभाऊनी कालचाच मीटिंग झाला, त्याच्यामध्ये सांगितलं विकासाला आम्ही भर देणार आहे, कसं बघता याच्याकडे?
असं आहे की या छत्रपती संभाजीनगरमध्ये जवळपास 1.5 लाख कोटी रुपयाची गुंतवणूक येत आहे आणि मग ती गुंतवणूक येण्यासाठी या छत्रपती संभाजीनगरमध्ये कायदा सुव्यवस्था, चांगले रस्ते, चांगले इन्फ्रास्ट्रक्चर हे सगळ्या गोष्टी असल्या पाहिजेत. त्यासाठी भारतीय जनता पार्टीचा महापौर या शहरात निवडून आला पाहिजे, बसला पाहिजे.
काय आव्हान करसान तुम्ही मतदारांना?
मी मतदारांना बोलेल की आता की जर भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारांनी निश्चितपणे चांगलं काम केलेलं आहे आणि त्यांच्या कामाची आठवण ठेवून या सर्व मतदारांनी भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारांना निवडून द्यावं.